ॐ नमः श्री यतिराजाय विवेकानंद सूरये सच्चित्सुखस्वरूपाय स्वामिने तापहारिणे, स्वामिने तापहारिणे. प्रिय मित्रांनो, नमस्कार. Vivekananda Vichar Sagar या मालिकेमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण स्वामीजींचा एक विचार घेणार आहोत, जसे चिंतन कराल तसेच व्हाल. विषय आहे जसे चिंतन कराल तसेच व्हाल. या विषयावर स्वामीजींचा विचार आज आपण बघणार आहोत. तेव्हा स्वामीजी काय म्हणतात बघा. जसा तुम्ही विचार कराल, जसे तुम्ही चिंतन कराल तसेच तुम्ही व्हाल. जर तुम्ही स्वतःला दुबळे समजाल तर तुम्ही दुबळेच व्हाल. तेजस्वी मानाल तर तेजस्वी व्हाल. जर तुम्ही स्वतःला अपवित्र लेखाल तर तुम्ही अपवित्रच व्हाल. स्वतःला विशुद्ध मानाल तर विशुद्धच व्हाल. समस्त ज्ञान, सर्व शक्ती, पूर्ण पवित्रता आणि सारी स्वाधीनता माझ्या ठाई, माझ्या आतच वसत आहे. तर मग मी हे सारे माझ्या जीवनात प्रगट का करू शकत नाही, व्यक्त का करू शकत नाही? त्याचे कारण फक्त एवढेच, ते म्हणजे ह्या साऱ्यावर माझा विश्वास नाही. जर माझा ह्या साऱ्यावर विश्वास बसेल तर तात्काळ हे सारे प्रकट होईल, अगदी निश्चित प्रकट होईल आणि झालेच पाहिजे. तर बघा, स्वामीजींनी आपल्याला काय सांगितलेलं आहे की आपले विचारच आपल्याला घडवत असतात. आपण आज जे काही आहोत ते आपल्या विचारांचंच फळ आहे. म्हणून तुम्ही जसा विचार कराल तसेच तुम्ही होऊन जाल. इथे विचारांचं सामर्थ्य सांगितलेलं आहे, म्हणजे आपल्या विचारांमध्ये किती शक्ती आहे. आपण दररोज जीवनामध्ये कितीतरी प्रकारची कर्म करत असतो. त्या कर्मामागे प्रेरणा कशाची असते? प्रेरणा असते विचारांची. म्हणून आपल्या डोक्यामध्ये आपण चांगले विचार, सामर्थ्यशाली विचार, शक्तिशाली विचार नेहमी ठेवले पाहिजे. कारण जर आपल्या मनामध्ये शक्तिशाली विचार असेल तर आपण शक्तिशाली होऊ, हे स्वामीजी सांगतात. आणि जर आपल्या मनामध्ये नकारात्मक विचार असेल तर आपण आयुष्यभर रडतच बसू आणि काहीही करू शकणार नाही.
तेव्हा आपल्या विचारांवरच आपलं व्यक्तिमत्व अवलंबून आहे. जर तुम्हाला स्वतःमध्ये बदल घडवून आणायचा असेल तर प्रथम विचार बदला. विचार बदलले की क्रिया बदलते आणि क्रिया बदलले की जीवन बदलते. म्हणून विचारांना खूप महत्त्व दिलं आहे. रात्रंदिवस तुम्ही जसं चिंतन कराल त्याच प्रकारे तुम्ही व्हाल, त्याच प्रकारे तुमचे घडण होईल. म्हणून विचारांना किती महत्त्व दिलेलं आहे. भगवान श्री रामकृष्णांचे एक शिष्य होते, नाव होतं निरंजन, नंतर झाले निरंजनानंद. त्या निरंजन एक स्पिरिच्युअलिझम नावाचा ग्रुप होता. स्पिरिच्युअलिझम आणि स्पिरिच्युअलिटी हे दोन शब्द लक्षात ठेवा. हे दोनही शब्द एकच नाही, या दोन शब्दांमध्ये फरक आहे. स्पिरिच्युअलिझम म्हणजे काय? जे स्पिरिट असतात, जे मृतात्मे असतात, जे भूतप्रेत असतात, त्यांच्याशी संपर्क साधणारे तो ग्रुप, त्यांना म्हटलं आहे स्पिरिच्युअलिझम. आणि स्पिरिच्युअलिटी म्हणजे आध्यात्मिकता. तेव्हा ह्या दोन गोष्टीमध्ये फरक आहे. हा निरंजन त्या स्पिरिच्युअलिझम ग्रुपमध्ये होता आणि त्यांचं साधन होता. म्हणजे निरंजनच्या माध्यमातून ते लोक भूतप्रेताशी संपर्क करायचे आणि ते भूतप्रेत निरंजनाच्या माध्यमातून बोलायचं. ते त्याला माध्यम केलं होतं, मीडियम. तर म्हणजे त्या भूतासाठी मीडियम केलेलं होतं. ते लोकांवर संमोहन पण करायचे, त्यांना संमोहन विद्या माहिती होती. एकदा ते सगळे श्री रामकृष्णांकडे आले. त्यांना श्री रामकृष्णांना संमोहित करायचं होतं. त्यांनी बराच प्रयत्न केला, पण श्री रामकृष्णांवर त्यांचा काहीच प्रभाव पडला नाही. निरंजनचं व्यक्तिमत्व खूप सुंदर, मन पवित्र, साधासीधा, अगदी सरळ, सिंपल. तेव्हा भगवान श्री रामकृष्ण निरंजनला म्हणाले, अरे म्हणे निरंजन, तू जर रात्रंदिवस भूत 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 करत राहिला तर तू भूत होऊन जाशील, आणि तू जर रात्रंदिवस ईश्वर ईश्वर करत राहिला तर तू ईश्वर होऊन जाशील. म्हणजे तुला काय व्हायचं आहे? तुला भूत व्हायचं आहे की तुला ईश्वर व्हायचं आहे? तेव्हा निरंजन म्हणाला की मला ईश्वर व्हायचं आहे. मग ह्या लोकांशी तुझे संबंध तोडून टाक, पुन्हा त्या भानगडीत पडू नको.
इथेच येत जा. ते लोक भूतप्रेत विद्या सगळी जे विद्या जाणतात त्याच्यामुळे तुला काहीही प्राप्त होणार नाही. आणि तेव्हापासून निरंजननी आपले संबंध तोडून टाकले आणि भगवान श्री रामकृष्णांकडे यायला सुरुवात केली आणि नंतर त्यांचे शिष्य झाले स्वामी निरंजनानंद. तर बघा, भगवान श्री रामकृष्ण म्हणतात की तू जसा विचार करशील तसा होशील. तू रात्रंदिवस म्हटलं की भूत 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 तर तू भूत होऊन जाशील. आणि तू रात्रंदिवस म्हटलं की मी ईश्वर आहे, मी ईश्वर आहे, मी आत्मा आहे, मी परमात्मा आहे, मी चैतन्य स्वरूप आहे, तर तू तसाच होशील. म्हणजे बघा, आपल्या विचारांवर किती अवलंबून आहे. तेव्हा विचार करण्यापूर्वी आपण खूप सावध पाहिजे. आपल्या मनामध्ये कोणते विचार येत आहे, कसले विचार येत आहे, यावर आपलं बारकाईनं लक्ष पाहिजे. आपण जर सगळ्या विचारांना मनामध्ये प्रवेश दिला तर हे विचार आपल्या मनावर प्रभाव पाडतील आणि ते आपल्याकडून वाईट कर्म करून घेतील. म्हणून इथे प्रत्येक साधकाला सावध राहणं आवश्यक आहे. साधक कशाला, सर्वांनीच सावध राहिलं पाहिजे. कारण आपल्याला माहिती आहे की विचार सूक्ष्म असतात, विचार ट्रॅव्हल पण करतात, वातावरणामध्ये प्रवास करतात. इथून तुमचे विचार तुम्ही दुसरीकडे पाठवू शकता, दुसऱ्यांचे विचार तुम्ही इथे रिसीव्ह करू शकता. ही आहे विचारांची शक्ती. कारण विचार सूक्ष्म असतात, आपले कर्म स्थूल असतात. म्हणून विचारांवर लक्ष ठेवा. तुम्ही जसं चिंतन कराल तसेच तुम्ही होऊन जाल. आपल्याला माहीत आहे महाभारतामधली गोष्ट, कर्ण कौरवांकडे होता, दुर्योधनाचा मित्र होता. आता महाभारताच्या युद्धामध्ये सारथी कोण होता? कर्णाचा शल्य होता. आता शल्य हा पांडवांचा मामा, माद्रीचा भाऊ, नकुल सहदेवाचा मामा. आता पांडवांचा भाऊ होता, पण दुर्योधनानं कट रचून त्यांना स्वतःच्या बाजूला घेतलं आणि मग कर्णाचे सारथी झाले शल्य. तेव्हा भगवान कृष्णाने शल्याला सांगितलं की तू नेहमी कर्णाला निरुत्साही करत जा, त्यानंच तुझं काम होऊन जाईल. आणि शल्य आता उपाय नाही, कौरवाच्या बाजूने लढावं लागतं, पर्याय नाही. पण जेव्हा तो कर्णाचा सारथी झाला, नेहमी कर्णाचा अपमान करायचा. अर्जुनाने बाण मारला तर अर्जुनाची स्तुती करायचा. कर्णाला म्हणायचा की तू कधीही अर्जुनाला जिंकू शकत नाही, तुझ्यामध्ये तेवढं सामर्थ्यच नाही. म्हणजे अशा प्रकारे त्याला निरुत्साही करायचा.
त्याच्यामुळे हळूहळू कर्णाची हिंमत खचली. कितीदा तरी तो निरुत्साही झाला, रथामधून उतरून गेला. पण शेवटी दुर्योधनाने पुढाकार घेऊन त्याला नाही नाही तू युद्ध कर, तू इकडे लक्ष देऊ नको. म्हणजे शल्याने शेवटपर्यंत तेच कार्य केलं की कर्णाला निरुत्साही करायचं, त्याला निगेटिव्ह सांगायचं, तुझ्याकडून काही होणार नाही, तू काही अर्जुनाला मारू शकणार नाही, तू तेवढा हुशार नाही. जे नेहमी त्याचा अपमान करायचा, त्याला निरुत्साही करायचा. आणि बघा शेवटी कर्ण युद्धामध्ये हारला. कारण काही असो, पण नेहमी जरी तो वीर होता, शूर होता, तरी शल्य सांगायचा की तू दुर्बल आहे, तू काहीच नाही, अर्जुनाच्या समोर तू यत्किंचित आहे, असं सांगून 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 त्याचा सगळा उत्साह नष्ट करायचा. आणि त्याचा परिणाम झाला, कर्णावरती परिणाम झाला त्याचा. बरेचदा तो युद्ध करायला नाकारत होता. म्हणून आपण नेहमी सकारात्मक विचार केले पाहिजे, कारण शेवटी सगळं काही आपल्या विचारांवरच अवलंबून आहे. म्हणून इथे स्वामीजी म्हणतात, जसा तुम्ही विचार कराल तसे, जसे तुम्ही चिंतन कराल तसेच तुम्ही व्हाल. जर तुम्ही स्वतःला दुबळे समजाल तर तुम्ही दुबळेच व्हाल, तेजस्वी मानाल तर तेजस्वी व्हाल. जर तुम्ही स्वतःला अपवित्र लेखाल तर तुम्ही अपवित्र व्हाल, स्वतःला विशुद्ध मानाल तर विशुद्धच व्हाल. म्हणजे आपण आहो विशुद्धच, आपण पवित्रच आहो, आपल्याला त्याची जाणीव नाही. आपल्यामध्ये जो आत्मा आहे तो पवित्र आहे, नित्य शुद्ध आहे, त्याला काहीही अपवित्र करू शकत नाही. पण आपण स्वतःला दुर्बल समजतो. जर आपण स्वतःला दुर्बल समजलो, जर आपण स्वतःला अपवित्र समजलो तर बाहेरची मदत आपल्याला काहीही करू शकणार नाही. आपण आपल्या मनाचा जोर वाढवला पाहिजे. आपण म्हणायला पाहिजे की मी आत्मा आहे, सगळं पावित्र्य माझ्यामध्ये आहे, मी सर्व शक्तिशाली आहे. नेहमी असं चिंतन करा, म्हणजेच आत्मचिंतन करा. आपण नेहमी शरीराचं आणि मनाचं चिंतन करतो आणि त्यामुळे मर्यादित होतो आणि दुर्बल होतो. पण जर तुम्ही आत्मचिंतन केलं तर सगळं काही चांगलं आत्म्यामध्ये आहे. तिथे पवित्रता आहे, तिथे शक्ती आहे, तिथे ज्ञान आहे, तिथे अमरत्व आहे, सगळं काही आत्म्यामध्ये आहे. पण आपलं चिंतन मात्र विरुद्ध दिशेनं होत आहे. आपण जे आहोत त्याचं आपण चिंतन करत नाही आणि जे नाही त्याचं आपण चिंतन करतो. त्यामुळे इथे बघा की कर्णाची काय अवस्था झाली.
आणि इथे आपण बघितलं की अर्जुनाची पण तीच अवस्था झाली. तो म्हणाला की मी दुर्बल आहे, मी युद्ध करणार नाही. तेव्हा भगवंतांनी अर्जुनाला पण युद्ध करायला भाग पाडलं. अरे तुझ्यामध्ये शक्ती आहे, तू विसरला का? तू महायोद्धा आहे, तेव्हा ती तुझ्यामधली शक्ती प्रगट कर. म्हणजे बरेचदा आपल्यामध्ये शक्ती असते पण आपण विसरतो. म्हणून भगवान श्री रामकृष्ण निरंजनला म्हणतात की अरे तू रात्रंदिवस जर मी भूत आहे, मी भूत आहे, मी भूत आहे असं चिंतन केलं, तू नुसता माध्यम झाला आणि भूताप्रेतांना बोलावलं तर शेवटी तू पण तसाच होऊन जाशील. तू पण मेल्यानंतर भूत प्रेत होतील. हे सगळे मृतात्मे आहेत, ते असतात आणि त्यांच्याशी संपर्क साधता येतो, पण त्यासाठी मन पवित्र पाहिजे. आणि निरंजन हे खूप चांगलं साधन होतं, चांगलं मीडियम होतं आणि निरंजनाच्या माध्यमातून ते लोक सगळे त्या भूतांना बोलावत होते. तेव्हा भूत भूत केलं तर भूत होऊन जाल, आणि म्हटलं ईश्वर ईश्वर केलं तर तुम्ही ईश्वर होऊन जाल. हे भगवान श्री रामकृष्णाने पण आपल्याला सांगितलेलं आहे. बरेचदा आईवडील आपल्या मुलांना सांगतात, अरे तू मूर्ख आहे, तू मठ्ठ आहे, तुला अक्कल नाही, तुझ्याकडून काही होणार नाही. आता रात्रंदिवस जर आपण मुलांना असं सांगत राहिलो तर ॲक्च्युली ते तसेच होतील. म्हणून आपण कधीही अशा प्रकारे मुलांना डिस्करेज करू नये, निरुत्साही करू नये. त्यांनी थोडंसं जरी चांगलं कार्य केलं तर आपण प्रशंसा केली पाहिजे. अरे बघ तू किती छान केलं, तू करू शकतोस, तुझ्यामध्ये शक्ती आहे, अजून थोडे प्रयत्न कर. पण जर एखाद्या वेळेस मुलाला अपयश आलं असेल, मार्क कमी पडले असेल आणि आपण जर नेहमी त्याला निगेटिव्ह गोष्टी सांगत राहिलो की तू असाच आहे, तू काय सुधारणार नाही, तू मूर्खच आहे, तुझा भाऊ बघ किती हुशार आहे, अशा प्रकारे जर आपण रात्रंदिवस त्याला सांगत राहिलो तर एक दिवस तो तसाच होऊन जाईल. कारण शेवटी आपण त्याला निगेटिव्ह सजेशन देत आहोत. म्हणजे सजेशन्स आपल्यावर खूप काम करतात, खूप कार्य करतात. म्हणून कधीही मुलांना निगेटिव्ह सजेशन देऊ नका, त्यांच्यामधली शक्ती जागृत करा. बघा, मदालसा नावाची आई होती. मार्कंडेय पुराणामधली ही गोष्ट आहे. मदालसा राणी होती आणि राणी होती आणि आई होती. ती ब्रह्मज्ञानी होती स्वतः. मुलांना जेव्हा ती पाण्यात टाकायची आणि झोके द्यायची, पाळणा हलवताना ती नेहमी म्हणायची, काय म्हणायची? शुद्धोसी बुद्धोसी निरंजनोसी.
सतत त्यांच्या मुलांच्या कानावर ह्या गोष्टी पडायच्या की मी कसा आहे, मी नित्यशुद्ध आहे, नित्यबुद्ध आहे, मी निरंजन आहे, शुद्धोसी बुद्धोसी निरंजनोसी. रात्रंदिवस अशा प्रकारे मुलांना ती सांगायची स्वतःची आई, आणि तिचे मुलं ब्रह्मज्ञानी झाले. बघा कशा प्रकारची आई होती ती. त्यांना सत्य सांगायची की अरे तुम्ही हे शरीर नाही, मन नाही, तर तुम्ही नित्यशुद्ध बुद्धमुक्त आत्मा आहात, पवित्र स्वरूप आहात, निरंजनोसी बुद्धोसी नित्योसी. अशा प्रकारे मदालसांनी आपल्या मुलांना लहानपणापासून शिकवल्यामुळे तिची मुलं जीवनामध्ये महान होऊ शकली. इवन शिवाजी महाराज, त्यांची आई जिजाऊ शिवाजींना किती प्रेरणा द्यायची, अरे तू बदला घेतलाच पाहिजे, असा भित्रेपणा बाळगू नको, तू अफजल खानाचा वध केलाच पाहिजे, किंवा तू शाहिस्ते खानाचा वध केलाच पाहिजे. म्हणजे आई आपल्या मुलाला अशा प्रकारे प्रेरणा देते, युद्धामध्ये जायला सांगते. ती म्हणत नाही की अरे शिवबा तू जाऊ नको, बाकीच्यांना पाठवून दे, तू गेला तर काय होईल. बघा आई तरी किती शूर. आई मुलाला म्हणते की युद्धात जा, गेला पाहिजे, मेला तरी हरकत नाही, पण तू बदला घेतला पाहिजे, तुझ्या भावाचा बदला घेतलाच पाहिजे. आणि आपल्याला माहिती आहे शिवाजी महाराजांनी अफजल खानाचा कसा वध केला. तेव्हा ह्या आया ज्या होत्या त्या लहानपणापासून आपल्या मुलांना चांगले संस्कार द्यायच्या, त्यामुळे ते सगळे शक्तिशाली झाले, महान झाले, शूर झाले. अशा प्रकारे संस्कार देणं खूप गरजेचं आहे. म्हणून स्वामीजी म्हणतात की आपण जसा विचार करू तसेच होऊन जाऊ. आपण रात्रंदिवस मी दुर्बल आहे, दुर्बल आहे, दुर्बल आहे म्हटलं तर आपण दुर्बलच होऊन जाऊ. आणि आपण म्हटलं की नाही मी शक्तिशाली आहे, शक्तिशाली आहे, तर आपण शक्तिशाली होऊन जाऊ. सगळं काही आपल्या विचारावर अवलंबून आहे. मग आता आपल्यामध्ये जर हे सगळं आहे तर ते प्रगट का होत नाही, हा प्रश्न स्वामीजी स्वतः विचारतात. समस्त ज्ञान, सर्व शक्ती, पूर्ण पवित्रता आणि सारी स्वाधीनता माझ्या ठाई माझ्या आतच वसत आहे, तर मग मी हे सारे माझ्या जीवनात प्रगट का करू शकत नाही? जर ह्या सगळ्या गोष्टी माझ्या आतमध्येच आहे, माझं स्वरूपच आहे, माझा स्वभावच आहे, तर मग मी प्रगट का करू शकत नाही? मी स्वतःला दुर्बल का समजतो? याचं पण उत्तर स्वामीजी देतात की जर या माझ्यामध्ये ह्या गोष्टी आहे तर त्या प्रगट व्हायला पाहिजे.
आपलाच दोष आहे. इथे स्वामीजी म्हणतात की त्यासाठी दोषी आपणच आहोत, कारण आपले विचार करण्याची पद्धतीच वेगळी आहे. इथे स्वामीजी म्हणतात त्याचे कारण फक्त एवढेच, ते म्हणजे ह्या साऱ्यावर माझा विश्वास नाही. जरी ह्या सगळ्या गोष्टी आपल्या आतमध्येच वसत आहे, ह्या सर्व गोष्टी आपल्या आत्म्यामध्येच आहे, पण आपला विश्वास कुठे आहे? आपण रात्रंदिवस स्वतःला संकुचित करून टाकलेलं आहे. आपण एका शरीराशी एकात्म झालेलो आहोत. आपण स्वतःला शरीरच समजतो आणि शरीर दुर्बल होणारच, शरीराचा मृत्यू होणारच. तेव्हा शरीर मनाच्या पलीकडे आपण आहोत, आपण सर्व शक्तिमान आहोत, आपण आत्मस्वरूप आहोत, असा विचार आपण कधी करत नाही. आपण रात्रंदिवस स्वतःला दुर्बल समजतो, म्हणून ती शक्ती आपल्यामधली प्रगट होत नाही. आता विचार करण्याची पद्धती आपल्याला बदलावी लागेल. म्हणून स्वामीजी म्हणतात की व्यक्त का करू शकत नाही, त्याचे कारण फक्त एवढेच की ते म्हणजे ह्या साऱ्यावर माझा विश्वास नाही. जर माझा ह्या साऱ्यावर विश्वास बसेल तर तात्काळ हे सारे प्रगट होईल, अगदी निश्चित प्रगट होईल आणि झालेच पाहिजे. म्हणजे जसा आपला विश्वास, योय श्रद्धा सैव स, गीतेमध्ये म्हटलं आहे की ज्याची श्रद्धा जशी असेल तो तसाच होऊन जातो. आता आपली श्रद्धा कशी आहे? मी शरीर आहे, मी इंद्रिय आहे, मी मन आहे, मी बुद्धी आहे, माझं नाव अमुक अमुक आहे, मी अमुकाचा मुलगा आहे. आता हे सगळं आपण जे बोलतो ते शरीर आणि मनाच्या संबंधात बोलतो, पण हे सगळं वरवरच आहे, हे सगळं नश्वर आहे, हे सगळं नाशिवंत आहे आणि हे सगळं एक दिवस जाणार आहे. याला काही परमनंट स्थान नाही आहे, हे काही अमर नाही आहे. आता जी गोष्ट नाही त्या गोष्टीला आपण म्हणतो का आहे, आणि जी गोष्ट आहे तिच्यावर आपला विश्वास नाही. आता बघा, आपला विश्वास नसल्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी आपल्यामध्ये प्रगट होत नाही. जरी आपल्यामध्येच आहे तरी प्रगट होत नाही, कारण आपला विश्वास नाही. आपण स्वतःवर विश्वास ठेवायला शिकलं पाहिजे की माझ्यामध्ये सगळं काही आहे, मी सगळं काही करू शकतो. म्हणजे आपलं चिंतन बदललं पाहिजे. जोपर्यंत आपलं चिंतन बदलत नाही, जोपर्यंत आपले विचार बदलत नाही, तोपर्यंत आपलं जीवन कधीही बदलणार नाही. जर आपल्याला जीवन बदलायचं असेल, आपलं कॅरेक्टर बदलायचं असेल, चरित्र बदलायचं असेल, तर सर्वप्रथम विचार बदलले पाहिजे.
आणि स्वतःविषयी विचार केले पाहिजे, म्हणजे आत्मचिंतन केलं पाहिजे की मी आत्मा आहे, मी नित्य शुद्ध आहे, सगळी पवित्रता माझ्यामध्ये आहे, मला कोणीही बांधू शकत नाही, मी नित्य मुक्त आहे, माझ्यामध्ये अनंत आनंद आहे, मला जन्ममृत्यू नाही, मी सगळ्यांच्या पलीकडे आहे. असा रात्रंदिवस विचार करायला आपले सगळे संत सांगतात, उपनिषद सांगतात, गीता सांगते, अवतार सांगतात, हे सगळे सांगतात की अरे तुम्ही स्वतःला दुर्बल का समजता? की नामरोदिशी सखे त्वयि सर्व शक्ती आमंत्रयस्य भगवान भगदम स्वरूपम. अरे असा का रडत बसलाय, सगळी शक्ती तुझ्यामध्येच आहे. स्वतःचं आत्मस्वरूप त्याला आव्हान दे, त्याला आमंत्रण दे आणि बघ हे सगळं त्रिभुवन तुझ्या पायाशी लोळून घेईल. आत्मैव हि प्रभवते न जडक कदाचित. शेवटी विजय आत्म्याचाच होतो, आत्माच प्रकाशमान होतो, हे जड कधी प्रकाशित होऊ शकत नाही. आणि तुम्ही या जडाच्या मागे असलेले आत्मा आहात, आत्मस्वरूप आहात. आता यावर आपला विश्वास नसल्यामुळे हे सगळं आपल्या आतमध्ये जरी आहे तरी ते प्रगट होत नाही. आणि म्हणून आपण नेहमी निगेटिव्ह विचार करतो, नेहमी आपला विचार नकारात्मक असतो. आपण तर नकारात्मक विचार करतो, पण इतरांना पण आपण खाली ओढतो. अरे तुझ्याकडून काय होणार आहे, तू करू शकत नाही, तुझ्यामध्ये कुठे सामर्थ्य आहे. तर एखादा ऑफिसर असतो, तो त्याच्या मित्रांना, त्याच्या कलिगला नेहमी डिस्करेज करतो. अरे तुम्ही सगळे मूर्ख आहे, तुमच्याकडून काही होणार नाही, तुम्ही असेच राहणार आहात, मीच करणार आहे सगळं, तुम्ही काय करू शकता. म्हणजे अहंकारामुळे तो बॉस इतरांना दाबून टाकतो, त्यांच्यामधला जो आत्मविश्वास आहे तो पण नष्ट करतो आणि रात्रंदिवस त्यांना शिवीगाळ करतो, अपमान करतो आणि त्यामुळे ते बिचारे तसेच राहतात, त्यांच्यामध्ये काही विशेष बदल होत नाही. म्हणून आपण लक्षात ठेवलं पाहिजे की आपण स्वतःला तर हे विचार दिलेच पाहिजे, पण इतरांना पण सांगितले पाहिजे की तुम्ही पण शक्तिशाली आहात, तुमच्यामध्ये पण आत्मा आहे, तुम्ही पण ते प्रगट करू शकता, तुम्ही पण स्वतःवर विश्वास ठेवा. म्हणजे हे जर आपण केलं तर बघा आपलं जीवन पूर्णपणे बदलून जाईल. म्हणून स्वामीजींनी आपल्याला हे करायला सांगितलेलं आहे. हे आपण करायचं आहे आणि आपल्या घरी लहान मुलांनासुद्धा हेच सांगायचं आहे. भीती बाळगण्याची गरज नाही, सगळे काही संन्यासी होणार नाही, गृहस्थ होऊनसुद्धा आत्मज्ञानी होऊ शकतात.
राणी मदालसा ती राणी होती, ती गृहस्थ होती, पण तिला ब्रह्मज्ञान झालं, कारण तिनं आपले विचार बदलले. जनक राजा तो राजा होता, राज्यकारभार सांभाळायचा, पण विचार करायचा आत्म्याबद्दल, त्यामुळे तो ब्रह्मज्ञानी झाला. म्हणजे तुम्ही राजा असा की गृहस्थ असा की संन्यासी असा, काहीही फरक पडत नाही. सगळं काही आपल्या मनावर अवलंबून आहे. तुम्ही जसा विचार कराल तसेच तुम्ही होऊन जाल. म्हणून तुम्हाला तुमचा स्वतःचा उद्धार तुम्हालाच करायचा आहे, दुसरं कोणी येऊन तुमचा उद्धार करणार नाही. तुम्हीच तुमची विचारसरणी बदलली पाहिजे. त्यासाठी आपण असं साहित्य वाचलं पाहिजे की जे आपल्याला प्रेरणा देईल, जे आपल्याला शक्तिशाली करेल, जे दुर्बल करणार आहे असं साहित्य आपण कधी वाचूच नये, अशी पुस्तकं हातामध्ये घेऊच नये. कारण त्यामुळे आपला स्वतःवरच संशय निर्माण होतो की अरे खरोखरच मी असं आहे, माझ्याकडून खरोखरच काही होणार नाही, माझं जीवनच वाया गेलं. म्हणजे लोकं सांगतात की तू असाच मूर्ख आहे आणि आपणही स्वतःला मूर्खच समजतो आणि त्यामुळे आपण आहोत तिथेच राहतो, खाली जातो, पण कधी वर जाऊ शकत नाही. म्हणून हा स्वामीजींचा विचार किती महत्त्वाचा आहे, म्हणजे आपल्या विचारांना किती महत्त्व आहे, विचारांचं सामर्थ्य किती आहे बघा. ह्या जगामध्ये सगळं काही विचारांवरतीच अवलंबून आहे. तर नेहमी सकारात्मक विचार करायला शिका. तुमच्यामधलं सगळं सामर्थ्य प्रगट करा. तुमच्यामध्ये आहे, कधीही संशय घेऊ नका. कधीही म्हणू नका की नाही मी दुर्बल आहे, कारण तुम्हाला माहिती कुठे आहे. तुमच्यामध्ये अनंत शक्ती आहे, पण तुम्हाला माहिती नाही, तुमचा विश्वास नाही, म्हणून ती शक्ती प्रगट होत नाही. तेव्हा आता आपल्या सगळ्यांना ही शक्ती प्रगट करायची आहे. ती आपल्यामध्ये सुप्त अवस्थेमध्ये आहे, पण आपले विचार बदलले तर हळूहळू ती शक्ती प्रगट होईल. 3 कोटी ब्रिटिशांनी 30 कोटी भारतीयांवर राज्य केलं. कसं केलं? कारण त्यांचा विश्वास होता की आपण जगावर राज्य करू शकतो आणि आपला विश्वास नव्हता. म्हणून आपण जरी 30 कोटी होतो, ते 3 कोटी होते, तरी आपल्यावर त्यांनी 150 वर्ष राज्य केलं, कारण आपण स्वतःला दुर्बल समजायचो. आता आपले विचार बदलले पाहिजे. जर जगामध्ये महान व्हायचं असेल, देशाला महान करायचं असेल, स्वतःला महान करायचं असेल, तर आपल्यामधली शक्ती आता आपण प्रगट केली पाहिजे. आपल्यामध्ये आहे, त्यांच्यामध्ये आहे तर आपल्यामध्ये पण आहे, पण आपली विचारसरणी नेहमी नकारात्मक आहे आणि त्यामुळे ती शक्ती प्रगट होत नाही. आता ती शक्ती प्रगट करण्याची वेळ आलेली आहे. आपल्या सगळ्यांना ती शक्ती प्रगट करायची आहे, तेव्हाच भारत राष्ट्र जगामध्ये महान होईल. हे स्वामीजी आपल्याला या विचाराद्वारे सांगत आहे.
तेव्हा आज आपण आपल्या चिंतनाला इथेच विराम देऊया. नमस्कार, धन्यवाद. सर्वे भवन्तु सुखिनः, सर्वे सन्तु निरामया, सर्वे भद्राणि पश्यन्तु, मा कश्चित् दुःखभाग् भवेत्, मा कश्चित् दुःखभाग् भवेत्. ॐ शांति शांति शांतिः. हरिः ओम तत्सत्. श्रीरामकृष्णार्पणमस्तु.